आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. सततच्या अनुपस्थितीवर सरकारी कर्मचाऱ्यांची नोकरी जाऊ शकते, सरकारने स्पष्ट केले नियम. पाहूया सविस्तर. दुसरी सुद्धा अपडेट आहे. हे पाच व्यवहार आयकर विभाग ठोठवतात. जर आपण चूक केली तर आपल्याला त्वरित नोटीस मिळेल. सतरा मे दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळते. पाहूया सविस्तर. केंद्र सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचे नियम स्पष्ट करत एक मोठा निर्णय घेतला आहे. सातव्या वेतन आयोगाच्या अंतर्गत आता कोणताही कर सरकारी कर्मचारी जर परवानगी न घेता सतत अनुपस्थित राहत असेल तर त्याची नोकरी जाण्याची शक्यता आहे. सरकारी नियमानुसार जर एखादा कर्मचारी पाच वर्षापेक्षा अधिक काळ सतत रजेवर असेल, परवानगीसह व परवानगीशिवाय, तर असे गृहीत धरले जाईल की त्यांनी स्वेच्छेने सरकारी नोकरीचा त्याग केला आहे. काय आहे नियम? केंद्रीय सिव्हिल सेवा रजा नियम एकोणीसशे बहात्तरच्या कलम बारा एक अंतर्गत असे नमूद केले आहे की कोणत्याही कर्मचाऱ्याला सलग पाच वर्षापेक्षा अधिक रजा मंजूर करता येणार नाही. जर कर्मचारी इतका काळ कामावर अनुपस्थित राहतो तर विभाग त्याची नोकरी संपुष्टात आणू शकतो. रजेचे इतर नियम देखील स्पष्ट. Child care leave C C L महिला कर्मचाऱ्यांना त्यांच्या मुलांच्या संगोपनासाठी ही रजा मिळते. मुलं जर परदेशात शिकत असतील तरीही काही अटीनुसार रजा मंजूर केली जाते. रजा इनकॅशमेंट कर्मचाऱ्यांना त्याची वापरलेली रजा पैशामध्ये रूपांतर करण्याचा हक्क आहे, पण त्यासाठी पूर्वपरवानगी आवश्यक आहे. पितृत्व रजा व अभ्यास रजा सरकारने यासंबंधी स्पष्ट नियम दिले असून पात्रता, कालावधी आणि वेतनसंबंधी माहिती दिली आहे. निलंबन किंवा बडतर्फीच्या वेळी काय? जर एखादा कर्मचारी निलंबित, बडतर्फ किंवा सेवेतून काढण्यात आलेला असेल तर त्याच्या रजेचे इनकॅशमेंट वेगळ्या नियमानुसार होते. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे. हे पाच व्यवहार आयकर विभाग ठोठवतात. जर आपण चूक केली तर आपल्याला त्वरित नोटीस मिळेल. आयकर विभागाची मुख्य जबाबदारी म्हणजे एक कर संकलन आणि कर चुकवणे थांबवणे. यासाठी विभाग सर्व प्रकारच्या व्यवहारावर लक्ष ठेवतो, मग ते ऑनलाईन किंवा रोख रकमेमध्ये आहे. जर एखाद्या व्यवहारामध्ये गडबड होण्याची शक्यता असेल तर आयकर विभाग थेट नोटीस पाठवू शकतो. या सूचनेचे उत्तर देणे आवश्यक आहे, अन्यथा कायदेशीर समस्या वाढू शकतात. बचत खात्यात दहा लाखाहून अधिक जमा करण्याची सूचना. जर आपण आर्थिक वर्षात आपल्या बचत खात्यात दहा लाख किंवा त्याहून अधिक रुपये जमा केले तर विभाग आपल्याला त्या पैशाचा स्रोत विचारू शक विचारू शकेल. ही रक्कम एक किंवा अधिक खात्यात जमा करण्याची सूचना देखील येऊ शकते. जर आपण एक लाख किंवा त्याहून अधिक रोकडमध्ये निश्चित ठेव एफ डी केली तर आयकर विभाग संशयास्पद असू शकेल. या संदर्भात संबंधित नोटीस आपल्याला पत्त्यावर पाठवली जाऊ शकते, ज्यामध्ये रकमेचा स्रोत स्पष्टीकरण करण्यास सांगितले जाईल.
तसेच मालमत्ता खरेदीसाठी तीस लाखाहून अधिक रुपयांहून अधिक दिल्यास त्रास. जर रज तुम्ही जर रोख रक्कम मालमत्ता खरेदी करण्यासाठी तीस लाख रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रुपये दिले तर ते इन्कम टॅक्स आयकर विभागाच्या दृष्टीने देखील येऊ येऊ शकते. रजिस्ट्री दरम्यान निबंधक स्वतः ही माहिती विभागाला पाठवते. क्रेडिट कार्ड बिल रोख रकमेची नोटीस येऊ शकते. जर आपण रोख रकमेमध्ये एक लाख किंवा त्याहून अधिक क्रेडिट कार्डची बिल भरले तर हा व्यवहार आयकर विभागाच्या नोंदीमध्ये देखील येऊ शकतो. त्याचप्रमाणे दहा लाखाहून अधिक रुपये देय देण्यासाठी कोणत्याही प्रकारे सूचना देखील येऊ होऊ शकतात. आयकर सूचनेचे उत्तर कसे द्यावे? आपल्याला आयकर विभागाकडून नोटीस मिळाल्यास प्रथम ते वाचून काळजीपूर्वक समजून घ्या. नंतर अचूक, योग्य किंवा आणि स्पष्ट उत्तर द्या. यासाठी आपण जर कर सल्लागार किंवा वकिलाची मदत घेऊ शकता, जेणेकरून आपले उत्तर विभागाच्या समाधानानुसार असेल आणि तेथे कोणतीही कायदेशीर समस्या नाही.